आपण आपल्या या वन शॉटमध्ये किंवा फास्ट फॉरवर्ड रिव्हिजनमध्ये सूत्र, ट्रिक्स आणि नियम समजावून घेत आहोत. ठीक आहे. आजच्या ह्या नियमाच्या सूत्राच्या ह्याच्यामध्ये आत्ताच्या आपण बघत आहोत तुकड्यांची संख्या काढायची. तुकड्यांची संख्या म्हणजे काय? बऱ्याच परीक्षांना प्रश्न येतो, प्रश्न समजून घ्या, उत्तर आपोआप तयार होईल तुमचं. एका दोरीत 40 मीटर आहे, एक दोरी किंवा एक दोरी 40 मीटर आहे. ठीक आहे, 40 मीटर अंतर दिलेलं आहे, काढायचे काय ते बघा. ती 12 ठिकाणी कापली, 12 ठिकाणी कापलेली आहे दोरी. ओके, 40 मीटरची दोरी आहे, 12 ठिकाणी कापली तर तुकडे किती होतील? सूत्र सांगतो, तुकड्यांची संख्या बरोबर कापांची संख्या. किती ठिकाणी कापली? 12, त्यात एक मिळवा, तुमचे तुकडे तयार होतील 13. ओके, आले लक्षात? काय होतंय, ही दोरी ओपन आहे, वर्तुळाकार नाही, खुली दोरी आहे. समजा आणखी एक दोरी आहे 100 मीटरची, 100 मीटर अंतराला काही महत्व नसतं अशा उदाहरणांमध्ये, ते तुम्हाला फक्त मिसलीड करण्यासाठी दिलेलं असतं. एक दोरी आहे 100 मीटरची, ही जर 41 ठिकाणी कापली, 41, तर काप किती होतील? 41 ठिकाणी कापली, सूत्र काय सांगताय? कापांची संख्या 41 अधिक 1 मिळवा, उत्तर तयार होईल तुमचं. किती होतात काप? 42. ओके, आले लक्षात? म्हणजे सरळ दोरीच्या उदाहरणामध्ये, सरळ रांगेच्या उदाहरणामध्ये काप टाकलेले असतील, त्यात एक मिळवा, हे तुमचं उत्तर येतंय. ओके, आणखी एक महत्वाची बाब यात समजावून सांगतो. ठीक आहे, जर ही वर्तुळाकार दोरी असेल, असा शब्द दिलेला असेल, एका वर्तुळाकार दोरीमध्ये ती दोरी 12 ठिकाणी कापली तर किती काप होतील? 40 मीटरची दोरी आहे, हेच उदाहरण समजा, 40 मीटरची वर्तुळाकार दोरी आहे, ती 12 ठिकाणी कापली तर काप किती होतील? विद्यार्थी मित्रांनो, ती दोरी जर 12 ठिकाणी कापली तर तिचे काप 12च होतात. किती होतात? 12च काप होतात. ओके, चलो, आले लक्षात? चला पुढचा बघू.